भटक्यांची पंढरी मढी या ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी कानिफनाथांचा जयघोष करत डफ आणि ताशांच्या आवाजामध्ये शेकडो नाथ भक्तांनी अस्तान्या म्हणजे मानाच्या काठ्या घेऊन कानिफनाथांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. रंगपंचमी हा कानिफनाथांच्या समाधीचा मुख्य दिवस असल्यामुळं भटक्यांच्या पंढरीत लाखो भाविक दर्शनासाठी येतात. अठरा पगड जातीचे भाविक या ठिकाणी येत असतात. पहाटे चार वाजता नाथांच्या समाधीची महापूजा झाली. त्यानंतर भाविकांसाठी दर्शनबारी खुली करण्यात आली. नाथांचा प्रसाद म्हणून रेवडी, नाडा म्हणजे रंगीत दोरा आणि डवना म्हणजे सुगंधी वनस्पती यांची मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होते. नाडा हातामध्ये बांधण्याची या ठिकाणची प्रथा आहे. तर नाथांचा प्रसाद म्हणून मलिदा म्हणजे गूळ, पोळी आणि तूप एकत्रित केलेला काला आणि रेवडी समाधीला वाहण्यासाठी भाविक गर्दी करतात. तर कानिफनाथांचे फोटो असलेले भगव्यासह विविध रंगांचे टी शर्ट आणि बनियन घेण्यासाठी मढी येथील व्यापाऱ्यांकडे मोठी गर्दी असते. याबाबत व्यापारी सूरजमल गांधी यांनी सविस्तर माहिती दिली.
पंधरा ते वीस वर्षापासून बनेल टी शर्टचा व्यवहार करतो. एक वर्षापासून तर ऐंशी वर्षापर्यंत आमच्याकडं बनियन मिळतात आणि बाहेरगावचे जे भाविक येतात ते आमच्याकडं दरवर्षी यात्रे टायमाला दहा ते पंधरा हजार बनियन टी शर्टचा व्यवहार होतो. अशा म्हणजे सगळ्या नमुन्याचे कानिफनाथ छापायचे आमच्याकडं बनियन व टी शर्ट असतात. कानिफनाथाचा फोटो असतो वरती आणि पाठीमागं त्रिशूळ म्हणून असतो. बाहेरगावचे परभणी, पूर्णा, नांदेड, संगमनेर, नाशिक, लोणावळा इकडचे सर्व भागाचे आमच्याकडे लोक येतात.
नाथांचा जयघोष करत भटक्या समाजामधील लोक मोठ्या संख्येनं यात्रोत्सवात सहभागी होतात.
गेल्या एक्केचाळीस वर्षापासून आम्ही न्या- कानिफनाथांच्या यात्रेला येतोय. दर रंगपंचमीला आम्ही इथे येतोय. त्यांचे आम्हाला खूप चमत्कार स- मिळालेले, आशीर्वाद मिळालेले. याच्या पुढे पण मिळत राहतील. आमचे मुलंही पुढे कंटिन्यू करतो. आम्ही दरवर्षी इथे येतो. अं, काहीतरी प्रसाद दरवर्षी आम्ही इथे प प्रसाद वाटतो. आम्ही गेले पंचवीस वर्ष इथं मसाले भात करून वाटत होतो शंभर किलोचा. आता आम्ही अ, काळाच्या ओघाने पाणी वगैरे इथं मिळत नाही म्हणून बुंदी करतो. यावर्षी एकशे अकरा किलोची बुंदी केली, ती वाटली. आमच्या पारोळ्याचे ग्रुप आहे, त्यांनी तिथं मंदिर बांधले, तिथून साधारण चारशे पाचशे लोक आलेले. अशा रीतीने आम्ही दरवर्षी कानिफनाथांचं बघत ब- यात्रेला येतो.
मढी येथे भरणारा गाढवांचा बाजार राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा बाजारामध्ये गाढवं कमी आली होती. एक हजार गाढवं बाजारात दाखल झाली. गावरान गाढवांची किंमत पाच हजारांपासून ते दहा हजारांपर्यंत होती, तर काठेवाडी गाढवांची किंमत पंधरा ते पंचवीस हजार रुपये एवढी होती. गाढवांना दुष्काळामुळे कामं नाहीत, त्यामुळं मागणी कमी आहे आणि भावही कमी मिळाला असं व्यापाऱ्यांनी सांगितलं.
यंदा गाडवला आहे ना थोडी तंटाई आलेली आहे, पाण्या पावसामुळे गाडव भेटत नाही, कमी माल आले या वर्षी चालू वर्षी सध्या. का गावरान गाडव आहे ना ते जास्त भाव होते, काठेवाड गाडवांची वीस आणि पंचवीस हजार रुपये सांगते, त्यामुळे लोक घ्यायला थोडं कानकूस करतात. नदी नाल्याला पाणी नाही काय नाही, लोक भाव वाढून देते नाही काय नाही, त्याच्यामुळं लोक जनावरं घ्यायला कानकूस करतात. जनावरांची आवक आता सध्या गावरान जनावरांची कमी, काठेवाड जनावरांची जास्त आहे. हेच काम जनावर आहे ना, त्याच्यामुळं कामं नाही, जनावर नाही पुढं कामं नाही. दात केलेले गाड होते कामाला चांगलं राहते, जे म्हातारे वयस्कर गाड होते कामाला चालते नाही, जे दात केले ते मोठाले गाड होते कामासाठी लोक भावात घेऊन जाते, हे म्हातारे गाड घेते नाही कामाला, त्याच्यामुळं ओळख त्याची कशी राहते, जे म्हातारे गाड होते ते कमजोर होऊन जातं, ताकद कमी पडून जाते. आपला माणूस कसं म्हातारा होतं तसं त्यांची बी अवकाशता कमी होऊन जाते, त्याच्यामुळं त्यांना घेते नाही लोक, जवान गाडो घेतात.
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आदींनी या ठिकाणी श्रद्धा व्यक्त करत संपूर्ण गडाचा विकास केला होता. राजघराण्यानं विकास केला म्हणून आजही संपूर्ण गड एखाद्या किल्ल्यासारखा दिसतो. गड बांधणीसाठी अनेक जाती धर्माच्या भाविकांचं योगदान लाभल्यामुळं छत्रपतींनी अशा सर्व भटक्या समाजाला यात्रेमध्ये विविध स्वरूपात मानपान दिलेत.
आज श्री नवनाथांपैकी कानिफनाथ नाथांचा संजीवन समाधी दिन आहे. संजीवन समाधी ही नाथांनी रंगपंचमीच्या दिवशी भरली आपलं घेतली होती. त्यानिमित्त आज सालाबादप्रमाणे सर्व यात्रा भरलेली आहे. अठरा पगड जातीचे भाविक इथे आलेले आहे. या गडाला उभं करण्यामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचं योगदान आहे आणि राजघराण्यांनी हा गड निर्माण केल्यामुळे या मंदिराची ठेवण ही एखाद्या किल्ल्याप्रमाणे भासते आणि आत्तापर्यंत निर्विघ्नपणे ही यात्रा पार पडलेली आहे. साधारणतः ह्या यात्रेमध्ये दहा ते पंधरा लाख भाविक दर्शन घेतात. रंगपंचमीपासून पाडव्यापर्यंत सुमारे पंधरा दिवस ही यात्रा चालते आणि देशामधली गाढवाचा बाजार वगैरे असं सगळं एकूण बघता सगळं एक आगळी वेगळी यात्रा म्हणून ही प्रसिद्ध आहे.
मढी यात्रेमध्ये राज्यभरामधून खिसेकापू आणि दागिने चोर आले होते. अहमदनगर गुन्हे शाखेच्या पथकानं दिवसभर खिसेकापू आणि चोरांची धरपकड केली, तर पंधरा ते वीस जणांना ताब्यातही घेण्यात आलं. पोलीस उपअधीक्षक अरुण जगताप, पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांनी सहकाऱ्यांसह चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. तर दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी मढी यात्रेमध्ये गर्दीचं प्रमाण कमी होतं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.